आज तर मी थोडक्यात वाचली बाबा. हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मजेत ना? तर मी निघाली होती दादरला. आता दादरला कशासाठी जाते ते तुम्हाला पुढे कळेलच. तर त्याआधी तुम्हाला एक गोष्ट अशी सांगते की 2 दिवस आधी ना मला म्हणजे जेवण वगैरे बनवायचं होतं. तर ते जेवण बनवताना असं झालं की डाळ वगैरे बनवली मी आणि त्याच्यामध्ये माझ्याकडून चुकून मीठ पडायच्याऐवजी चायपत्ती पडली. एक जोक सांगते म्हणजे तुम्हाला. तर मला एवढं हसायला येत होतं ना माझं माझंच, की मीठ टाकायच्याऐवजी मी चायपत्ती टाकली. म्हणजे बऱ्याच वेळेला आपल्याकडून असं होतं, लक्ष दुसरीकडे असतं, म्हणजे डोकं काम करत नाही. माझं पण तसंच झालं, डोकं काम करत नव्हतं आणि त्या तंत्रीमध्ये मी ते टाकलं. आणि मग काय करणार, एवढी डाळ तर नाही बाबा, मी नाही फेकली. वरचं वरचं ते काढलं मग मी, थोडंसं काळं झालं ते काढून घेतलं आणि तशी बाकीची डाळ मी खाल्ली. मिस्टरांना वगैरे नाही कळू दिलं, नाहीतर उगाच बडबड केली असती ना की लक्ष कुठे असतं म्हणून. तर घरातून निघालो, तयारी वगैरे केली. म्हटलं चला आज पाऊस पण नाही आहे तर थोडंसं <clears throat> फिरून येऊया. आणि आता कसं दसऱ्याची शॉपिंग वगैरे ती तर आमची झालीच होती ऑलरेडी. आणि इथे गेलो ना आम्ही तर एवढी ट्रॅफिक ना, वडाळा ब्रिजवरच एवढी ट्रॅफिक लागली आम्हाला. तर आम्ही गेलो होतो दशावतार बघायला गेलो होतो. तुम्ही एकदा दशावतार नक्की बघा, खूप छान मूवी आहे, मला तर खूप आवडली. मिस्टरांनी आधीच तिकीट बुक करून ठेवली होती आणि आम्ही आता पोहोचलो प्लाझामध्ये. प्लाझामध्ये बघा एवढी ट्रॅफिक ना दादर टीटीला, सॉरी दादर टीटीला पोहोचलो आहे. खूप छान होती मूवी आणि तुम्ही एकदा नक्की बघा तुम्ही दशावतार, खरंच छान आहे. माझ्या मुलीने तर तिने फोटोज खूप छान काढले आणि एवढी ती मस्ती करत होती ना, म्हटलं चला आपण पण थोडं फोटो वगैरे काढून घेऊया. छान छान फोटो काढले तिथे आणि मला पिक्चर खरंच खूप आवडला. इकडे मॅडमची चालू होती मस्ती, ह्याला लटक त्याला लटक. तिला सांगते हे करू नको ते करू नको, ती काय ऐकत नाही. मम्मी मला लटकायचं आहे, मला बघायचं आहे. मग नंतर इकडे पण हाऊसफुल होतं, फुल असं हाऊसफुल होतं, कारण दशावतार आता नवीनच आलेला आहे, त्याच्यामुळे कसं बघायला सगळ्यांचीच गर्दी होती, हाऊसफुल होतं. बऱ्याच वेळा आम्ही बाहेर थांबलो आणि रिदिशाचं चाललेलं होतं इकडे जाऊ की तिकडे जाऊ, तरी तिच्यासाठी खायला वगैरे बरंचसं काही घेतलेलं आम्ही. तरी आतमध्ये एंट्री केल्यावर आहे ना त्यांनी समोसा वगैरे घेतला तिच्यासाठी, काही हे पॉपकॉर्न वगैरे घेतले, कारण एवढी नुसतं याच्या त्याच्या हातात बघितलं ना की नुसती रडारड करत होती. तेच काउंटरवर वगैरे गेलो आम्ही आणि तिथे त्यांनी घेतलं आणि तिला आईस्क्रीम हवी होती, पण आता म्हटलं आईस्क्रीम घेतलं तर कपडे वगैरे घाण होणार ना, म्हणून तिच्यासाठी आईस्क्रीम नाही घेतलं, बाकीचं खाऊ वगैरे घेतलं. आणि ती ह्यांना त्यांना बघत होती ना, त्याच्यामुळे खूप तिला हवंच होतं म्हणून मग घेतलं. फायनली मग आतमध्ये पोचलो आणि फर्स्ट डोअरच्या जवळच आमची सीट होती, त्याच्यामुळे बाहेर तर एवढं हाऊसफुल होतं, नंतर नंतर खूप हाऊसफुल झालं आणि खूप छान मूवी होती. आणि नंतर बाहेर पडलो, बाहेर पडलो तर हे पाऊस, थोडा वेळ आम्ही ब्रिजच्या खाली दादर टीटीला थांबलो, कारण पाऊस जाताना तर ऊन होतं आणि येताना एवढा पाऊस लागला ना, बापरे, पण मजा आली, खरंच मजा.